महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूज, दिवसभरातील टॉप ठळक घडामोडी. पांढरकवडा, यवतमाळ. प्रॉपर्टी वाद गेला थेट पोलीस दरबारी, गुन्हा दाखल. मात्र पोलीस ठाण्यात गेलेले शालेय विद्यार्थी झाले भयभीत. नाशिक. गाडीत घेऊन फिरत होता गावठी कट्टा, कोयता, चॉपर. मग काय, गुंडाविरोधी पथकाचे ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकाने आवळल्या आरोपींच्या मुसक्या. दिंडोरीत भनवड गायरान अतिक्रमणाप्रकरणी ग्रामस्थ आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. नाशिक. हॉटेलच्या लॉबीमध्ये चिमुरड्याला गाडीने चिरडले, दुर्दैवी मृत्यूने कुटुंब उघड्यावर. नाशिक. पहाटेच्या सुमारास नामवंत बिल्डरच्या घरावर गोळीबार, हल्लेखोर फरार. सटाणा. बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला, मोसम खोऱ्यात बिबट्याचा धुमाकूळ. अशाच ताज्या घडामोडींसाठी अपडेट रहा महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.